बसतील एवढी.
बसा.
लाठी को आड़े रख लो, लाठी को आड़े रखो.
काडी या दंडक सारखं आडवं ठेवा.
तीन में नहीं रखना वजन. राइट साइड बैठो. हमने आंखें फोड़ा था महाराज के लिए.
चलो.
एक एक तिकून सगळे हो ना का तिकून राहा की काही.
चला, बसा इथं बसा. बसा तिथं.
कितने लोग हो गए?
तिकून काय?
और पाँच छह लोग आ रहे.
हाँ, आ जाने दो.
और तुम इनको छोड़ के आओ.
तीन, दो, पाँच, सात, दो, नौ.
बसा बाबा.
बाबा, तिकडे बसा.
बसा मग, दाजी, बसा खाली, बसा बसा खाली इकडे बसा.
तिकडे बसा.
याच्यावर बसा.
कोपऱ्याला बसा.
बसा ना, याच्यावर बसा ना, याच्यावर बसा. हा, बसा.
लेवल नाही का? लेवल पाण्याची लेवल नाही बसली आता.
नाही, काय होत नाही. हा, बसा खाली.
आज
बसा बसा.
हा, बरोबर आहे.
तो अभी वो बाबा बोल रहे, इतने जन ज्यादा हो जाएंगे, अपने तब तक आ जाएंगे.
फाइनल चालू करो महाराज, ऐसा होईल, बैठिए ना आप. जैसे ये महाराज बैठा.
हो, बैठो.
ऐसा बसो, हाँ.
ऐसा बस.
कौन सी मैया है?
बंजारी माई.
हाँ?
बंजारी माई.
बंजारी.
हाँ, बंजारी माँ.
सबसे बड़ी नदी है.
कहाँ लगी, कहाँ लगी ना, कहाँ तो?
तुम्हारे काटी को लेटा के रखो महाराज, पीछे वाले वहीं रखाता है तुम्हारा जी. टीन में, टीन में नहीं रखना, रख लो लकड़ी के ऊपर. जो पैर दांड बना है ना, उसके ऊपर रख लो, कोई दिक्कत
आज पायी परिक्रमेत असताना आज आमचा 86वा दिवस आहे. आम्ही सूर्यकुंड ते महाराजपूर या ठिकाणी चाललेले आहे. तर मधी एक मैया लागलेली आहे. क्या नाम उसका?
बंजारी माई.
बंजारी माई नदीचं नाव आहे. तर तिथून जायला लागतं आम्हाला होडीनी. तर बघा, हा होडीचा प्रवास चालू आहे आता. तर बघा धुकं.
महाराजपूरला चाललो.
हा, आम्ही 6:15ला निघलो ना आपण. आता महाराजपूर या दिशेने चाललो आम्ही.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बघा, काय दिसत नाही, एवढं धुकं आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
ब्रह्मासी हर शंकर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
इकडे.
म्हणजे ही बंजारी मैया नर्मदा मैयाचा तिकडे खाली मिलंकार आहे ती.
संगम हुआ.
हा, खाली संगम आहे तिकडं.
ऐसा घुमाओ थोड़ा, हमारे तरफ नहीं आ रहा है.
पीछे घुमाओ थोड़ा, पीछे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
हा, आता हा, ते काय?
नाही ना. पुढचे दिसत आहे.
हा, आले ते बाजू.
मागचे आले पाहिजे.
आले पहा. नाही, तरी नाही. खाली करा, खाली.
आले बरं. आले आले. दाढे दिसून राहिले का?
ओ देखो ना आगे.
आगे आगे.
नाही नाही, बरोबर नाही.
स्टीयरिंग मारो, स्टीयरिंग मारो, स्टीयरिंग मारो, स्टीयरिंग मारो.
बैठे रहना, बैठे.
नीचे चढायचं काय?
धक्का मार दो.
तुमच्या नादात ती होडीचे लक्ष नव्हतं.
हाँ, हम भी वीडियो देखते रहे.
देखते राहा तुम्ही.
तुम्ही चॅनल देखताय.
तुम्हाला ऐका ना. आ रहा है.
नर्मदे हर, नर्मदे हर.
ये सूर्यकुंड का गांव कौन सा है? पूर्वा?
जी.
पूर्वा.
अभी पूर्वा से बैठ के आप महाराजपुर को निकल रहे हैं.
अभी महाराजपुर कितना है यहाँ से?
बस महाराजपुर में उतरोगे आप नाव से.
ऐसा है क्या? खाली बीच में बंजारा
माई है, बंजारी माई है.
पहिले हे याच्यावरून जायचं पहिले, पण ते पाणी आहे म्हणतात.
पानी है.
ते मातीवरून का?
हा, एका बांध त्याच्यावरून गेलो होतो आम्ही.
टोकरचं करलं होतं.
टोकरचं करत होतो.
तोडिता तोडिता.
नर्मदे हर, नर्मदे हर.
लोक ती येईल होते.
कसं धुका आहे.
धुका लई वाज.
नर्मदे
आणि मयाचा म्हणजे नदीचा पात्र मोठं आहे. तिच्या पुढे एक नदी आहे, 3 किलोमीटरचा पात्र आहे त्याचा, 3 किलोमीटरचा पूल आहे. कुठे पुढे नदी एक मोठी, 3 किलोमीटर पूल आहे तो.
परत एक नदी का?
हा, परत आहे. म्हणजे पूल आहे.
ती तवा नदी.
तवा नदी, हा, राईट राईट.
तवा.
3 किलोमीटरचा पात्र आहे.
तवा नदी कौशाला ती थोडी रे, एवढी एवढी पात्र आहे ती. आपलं फक्त संगम येतो कौशल्याचा थोडा येतो, पण एवढी मोठी तवा तवा नदी.
खरंच नाही, वड्याचं काम
लय मोठी. हा?
वड्याचं काम बनवून
जय जगदानंदी.
नर्मदे हार.
गणपती आरती म्हणा.
नर्मदे हार. कोण, मी का?
काका, गणपती आरती म्हणाला.
गणपतीची आरती लय भारी येते मला. एक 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 शब्द तुटून जातो.
सरळ तोंड.
सरळ तोंड, वाकडं तोंड
वक्र तोंड नाही, वाकडं तोंड आहे.
आरती ती.
दत्ताची लय भारी म्हणते.
त्या दिवशी नाही का म्हणलं, बाकीचे बंद राहा, ते म्हणते आता राम म्हणू द्या, बाकीचे म्हणू टाका. कोण काय म्हणतं तर कोण काय म्हणतं.
नर्मदे हार, नर्मदे हार. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय.
शिवाजी महादेव म्हणा ना.
दत्ताची.
ओम नमः शिवाय, नर्मदे हार. ओम नमः शिवाय, नर्मदे हार. ओम नमः शिवाय, नर्मदे हार. बजरंग बली की जय. ओम नमः शिवाय, नर्मदे हार. ओम नमः शिवाय, नर्मदे हार.
बैठे रहना नहीं, पकड़ लेने दो मेरे को ना.
लय गागले ना, टीव्हीवर आवाज येईल असं नको करू.
नाही तर मग गणपती आरती म्हणा. आधी इकडची उठून घ्या, इकडची.
पुढे माझ्या हात टेकली आता.
पाठीमागून निघू द्या, पाठीमाग.
लय गागले ना, टीव्हीवर आवाज येईल.
आवाजच आला पाहिजे ना दादा. नर्मदे, नर्मदे हार.
बाबा, कितना कितना देने का? 10-10 रुपया.
दादा दे, 10 रुपये दे आपले. तू आता मोठा कारभारी.
इकडे आणा पैसे, इकडे जमा करा आपल्याकडे, माझ्याकडे.
हा, त्यांच्याकडे दे.
पाच कमी.
दादा, इकडे आणा.
पाच कमी.
इकट्ठा करके दे दो.
दे, कर कर के दे. दे इकडे.
द्या, द्या तिकडे.
नऊ एक आहे, नऊ आहे ना.
दे त्यांच्याकडे दे. बोला, पाच कमी आहेत, तुम्ही पाच भरा. आहेत का तुमच्या खिशात? हा, असे मग ते घ्या.
घ्या आपल्याला हे दोघांचे.
हे महाराज.
शिवाजीचे माझे बरं का.
गेलो महाराज. नऊ का? हा, 10 दे दो मेरे को.
हो, जाऊ दे आता, गेलो ते.
10 देता, मी देतो हिंगा.
नाही नाही, इकडे द्या, इकडे द्या, तुम्ही इकडे द्या, इकडे द्या, जमा करून राहिले, ते बरोबर राहिले.
ते करून राहिले.
तुम्ही तिकडे बाबाकडे जमा करा.
बॅग उतरले देव त्यानं. चला धरा बाबा.
इकडे इकडे बाबा.
त्यानंतर तिकडे देऊ, तिकडे देऊ.
इकडे आहे ना, हे काय?
दिले का?
त्याला 40 रुपये परत द्या ना.
परत घे.
बघा कशी थंडी आहे, कसं धुकं आहे, तरी 6:30 होऊन गेलेत.
6:30 झाले हा.
सकाळी.
हा. नर्मदे हार, नर्मदे हार,
नर्मदे हर.
नर्मदे हार.
आवाज दो, आवाज दो उसको. बाबा.
नर्मदे.
हो आहे, चला अम्मा. महाराजपूरला ह्या बाजूला लागलाय मोठा ब्रिजचं काम चालू आहे, पण सध्या नावे नाही यायला लागतंय. चालू वर्ष बहुतेक होईल ब्रिज.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
चलो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
घ्या बाबा. त्या बाबाचा, आमच्या गोरे बाबाचा.
गोरे बाबा, तुम्ही रंगाने काय, तुमचं आडनाव गोरे. तेली का तुम्ही?
रंगाने काले नका, आडनाव गोरे.
नर्मदे हर, नर्मदे.
सगळे आपण हे आहात.
तुम्ही धोबी, मी गोसाई, ते धनगर, हे मराठी.
हे आगरी. चलो.
सब ओबीसी. ओबीसीला तिकडे काम नाही.
83 दिवस झाले का?
86 दिवस झाले.
86.
याच्यामध्ये सांगता एखादा कमी रमी
किती तारखेला निघाले तुम्ही?
1 तारखेला.
हा?
आम्ही 1 तारखेला निघालो. तुम्हाला 85 दिवस झाले.
नाही, आम्हाला कमी झाले ना. आम्ही 7 तारखेला निघालो.
हां.
तुम्हाला कमी झाले.
आम्ही 7ला निघालो. महाराजपुर या रोखने को बोला, या रोखने काय?
हाँ, गाड़ी वाले आ गए.